नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर आज आपण नागपूर महानगरपालिकेसाठी जी काही सिरीज चालू केलेली आहे, त्या सिरीजचा आपण आज एक तिसाव्या क्रमांकाचा भाग पाहणार आहोत. नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. आणि आज आपण अधिपरिचारिकेसाठी महत्त्वाचे महत्त्वाचे परीक्षेत एक रिपीट होणारे प्रश्न आपण या ठिकाणी डिस्कस करणार आहोत. त्यामुळे सगळे व्हिडिओ काळजीपूर्वक पाहून घ्या आणि आजचा सुद्धा व्हिडिओ तशाच पद्धतीचा असणार आहे. आणि अजून एक महत्त्वाचं की हे जे नर्सिंगशी रिलेटेड प्रश्न आहेत ते खूप सारं मटेरियल आहे, परंतु तुम्हाला एक एक्झॅक्ट असा आयडिया वगैरे नाही आहे. तर टॉपिक वाईज म्हणजे जो काही तुमचा सिलेबस दिला आहे ना, त्याचे एक ऑलमोस्ट महत्त्वाचे महत्त्वाचे टॉपिक कवर होतील असे तांत्रिक प्रश्नांचा ठोकळा माझ्याकडे उपलब्ध आहे. त्यानंतर टी सी एसच्या पी वाय क्यूज माझ्याकडे आहेत. त्यांचा सराव जरी केला तरी तुमचं एक almost seventy to eighty percent cover होईल. त्यामुळे ज्यांना कुणाला हे मटेरियल हवं असेल मला कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला वारंवार सांगतो, टॉपिकनुसार तुम्हाला तांत्रिक क्वेश्चन कुठेच नाही भेटणार, बट माझ्याकडे उपलब्ध आहेत सिलेबसनुसार. ओके, हा माझा नंबर आहे, कॉन्टॅक्ट करा. पहा काय दिलं की खालीलपैकी कोणता रोग ॲटो इम्युन डिसऑर्डर रोग आहे किंवा त्याच्यामध्ये हा आता हे हा जर प्रकार किंवा किंवा याला काय म्हणतो आपण ॲटो इम्युन डिसऑर्डर म्हणजे काय, जे काही संरक्षण प्रणाली असते आपल्या शरीरामध्ये तर ते खराब करणारं असणारं रोग वगैरे जे आहे त्याला आपण म्हणतो. तर याच्यामध्ये असणारा जो काही संधिवात नावाचा असतो वाताचा प्रकार, तो काय आपल्या शरीरातील जी काही हाडांमध्ये वगैरे तो काय अटॅक वगैरे हल्ला त्या ठिकाणी करतो. एक प्रकारची आपली संरक्षण प्रणाली जे हाडे असतात त्यांच्यावर तो काय हल्ला करतो, खराब करण्याचं काम ते रोग या ठिकाणी करत असतो. ओके, नोट डाऊन करून घ्या आणि अशाच पद्धतीच्या प्रश्नांची तयारी करा बरं, जे असतील ते. ओके, हां, परत काय दिलं की मधमाशीच्या डंकापासून होणाऱ्या वेदनांपासून आराम रसायनामुळे आराम डॅश रसायनामुळे मिळतो. या प्रश्नाचं उत्तर एक वेळा कमेंट करून द्या. एक थोडा प्रश्न तुम्हाला मी सोडत जाणार आहे, कारण का आता परीक्षा आली आहे जवळ. आता बघा राहिला प्रश्न, हे N A two C O three आहे ना, याला आपण काय सिम्पल सोडियम कार्बोनेट या नावानं ओळखतो. राहिला प्रश्न N A H C O three जे आहे ते याला सोडियम बायकार्बोनेट या नावानं ओळखतात किंवा याला एक प्रकारचा खाण्याचा सोडा या नावाने आपण ओळखतो. नोट डाऊन करून घ्या सगळ्यांचे उपयोग. त्यानंतर परत त्यांचा जो काही रासायनिक नाव आहे ते मी सर्व सांगितलेलं आहे. ओके, हां, परत अजून C S O four म्हणजे काय, याला जिप्सम या नावानं ओळखतात. जिप्समला गरम करून P O P plaster of Paris या ठिकाणी मिळवलं जातं. हेही नोट डाऊन करून घ्या. आलं लक्षात? हां, आणि राहिला प्रश्न हे हे काय आहे कळून द्या.
हां, परत याच्यामध्ये सुद्धा हा सुद्धा एक सोडियम याच्यामध्येच मोडतो बरं. सो नोट डाऊन करून घ्या, तेवढं काय हार्ड नाही आहे. आणि अजून एक सांगायला गेलं तर मधमाशीच्या डंकामध्ये असणारं जे काही आम्ल वगैरे असतं ते म्हणजे फॉर्मिक आम्ल असतं. याला दुसरं एक आहे बरं नाव, ज्याला मेन्थॉनिक आम्ल म्हणून सुद्धा ओळखलं जातं, त्यामुळे कन्फ्युजनमध्ये पडू नका. परत हे बघा, तांत्रिक सगळे कव्हर होणं शक्य नाही आहे, त्यामुळे टॉपिकनुसार काही आहेत माझ्याकडे, काही वन लाईनर आहेत, त्यामुळे वेळ न गमावता आत्ता शेवटच्या कालावधीमध्ये जे आहे ते कव्हर करून घ्या. परत नॉन टेकचे सुद्धा आहेत, सर्व एकत्रित घेतलं तर तुम्हाला म्हणजे होईल कव्हर असं. हा, वेळ न गमावता शेवटच्या कालावधीमध्ये मोस्ट I am P प्रश्न एकदा नजरेखालून गेले परीक्षेला तुम्हाला सोपं पडेल. हा, काय दिलं की शेतीचे महत्त्व ऋग्वेदातील कितव्या मंडलात मांडलं गेलं? तर ऋग्वेद नावाचा हा जो ग्रंथ आहे तो काय सगळ्यात प्राचीन ग्रंथ आहे. याच्यामध्ये हे जे आहे ते दहाव्या मंडलामध्ये या ठिकाणी याचं महत्त्व मांडलं गेलं. आणि हा जो ग्रंथ आहे तो ऑलमोस्ट कितव्या म्हणजे एक दहा मंडलामध्ये विभागला गेलेला आहे. मंडल म्हणजेच एक प्रकारचे भाग बरं. त्याच्या तिसऱ्या भागामध्ये जे आपलं गायत्री मंत्र आहे ना त्याचा उल्लेख त्याच्यामध्ये आहे बरं. सो नोट डाऊन करून घ्या. परत अजून पाहायला गेलं तर याच याच्यामध्ये वेदामध्ये गंगा, यमुना, सतलज या सर्व नद्यांचा काय उल्लेख त्या ठिकाणी आहे. परत सांगायला गेलं तर याच्यामध्ये एकशे अठ्ठावीस सूक्त म्हणतोय, सूक्त किंवा मंत्र आहेत आणि जवळपास दहा हजार पाचशे बावन्न काय आहेत या ठिकाणी श्लोक आहेत याच्यामध्ये बरं. परत दहा विभागामध्ये विभागणी करण्यात आली. सर्वात प्राचीन हा वेद आहे. त्यानंतर ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद या सगळ्या वेदांची थोडीफार माहिती काढा. जसं की सामवेदाला काय म्हणतात, संगीताचा पाया आपल्या भारताचा वगैरे म्हणतात. त्यानंतर परत यजुर्वेद पाहायला गेलं, अथर्ववेद, त्याच्यामध्ये उपचार वगैरे आहेत. आणि यजुर्वेदाचा अर्थ वगैरे कधी कधी विचारण्यात येतो, त्याचा अर्थ आहे त्याग. ओके, आलं लक्षात? हां, परत सामवेदाचे तीन वेगवेगळे भाग आहेत, ते सुद्धा एक वेळा नोट डाऊन करून घ्या. हे अशा पद्धतीचे प्रश्न इन डिटेलमध्ये करा. परत काय दिलं, सिकंदरच्या स्वारीच्या वेळी तक्षशिला इथं कोणत्या राजाचं राज्य होतं? तर हे जे तक्षशिला नावाचं ठिकाण आहे ते आहे पाकिस्तानमध्ये, जे की रावळपिंडी एक नावाचा जिल्हा म्हणा त्याच्या क्षेत्रात असलेलं हे एक महत्त्वाचं ठिकाण. आणि अगोदरपासून हे खूप म्हणजे एक प्रकारचं विद्यालय आहे प्राचीन काळातलं. आणि जेव्हा सिकंदर वगैरे आला होता, सिकंदर म्हणजेच कोण, अलेक्झांडर बरं. सो कन्फ्युजनमध्ये नका पडू की अलेक्झांडर आला आणि सिकंदर दोन्ही एकाच व्यक्तीची नावं आहेत. आणि तो जेव्हा स्वारीला आला तेव्हा तक्षशिला इथं अंबी नावाच्या राजाचं राज्य या ठिकाणी होतं. आणि राहिला प्रश्न तो केव्हा आला, तर इसवी सन पूर्व तीनशे सव्वीसमध्ये तो आपल्या भारतामध्ये आलेला होता. आणि राहिला प्रश्न या तक्षशिला नावाच्या विद्यापीठाची जी काही ना हे विद्यापीठ जे होतं याची जी काही स्थापना वगैरे आहे ती राजा भरत यांनी केलेली होती आणि यांच्याच नावावरून आपल्या देशाचं नाव भारत हे पडलेलं आहे, हेही लक्षात ठेवा. परत यांच्या पुत्राच्या नावावर म्हणजे यांचं पुत्र होते तक्ष, यांच्या नावावर हे तक्षशिला स्थापन करण्यात आलेलं एक थोडाफार इतिहास आहे. ओके, नोट डाऊन करून घ्या आणि लाईक वगैरे सबस्क्राईब वगैरे करून घ्या बरं. तुम्हाला अशा पद्धतीनं सगळ्या पद्धतीच्या भरतीची तयारी वगैरे परफेक्ट असं दर्जेदार स्टडी मटेरियल प्रोव्हाइड करून देईन. सो त्या पद्धतीच्या बेसिसवर खूप सारे विद्यार्थी जॉईन झालेले आहेत, लागलेले आहेत. सो त्यालाच तशा पद्धतीचा अभ्यास म्हणजे खूप सारे रिझल्ट आहेत बरं. परत बलबनच्या दरबारात खालीलपैकी कोणता राजकवी होता? तर याच्यामध्ये अमीर खुसरो नावाचा हा राजकवी त्या ठिकाणी होता बलबनच्या दरबारामध्ये. परत अल्बेरुनी, परत तुली आणि हुसेन शहा शाहरुखी हे सगळे जे आहेत ते मुस्लिम कवी वगैरे आहेत. परत त्यांच्यामध्ये पार्शियन मुस्लिम वगैरे वेगवेगळ्या याच्यामध्ये वेगवेगळे जे आहेत ते व्यक्तिमत्व होते आणि त्यांचं वेगवेगळ्या साहित्यामध्ये ते पारंगत होते. थोडंफार त्यांच्याबद्दल माहीत असू द्या. जो राजा अकबर होता त्याच्यामध्ये असलेले नवरत्न वगैरे कुठं कुठं काय काय होते ते सगळं एकदा काढा. ओके, परत काय दिलं की कालिदासने डॅश हे काव्य नागपूरजवळील रामटेक या ठिकाणी रचलं. तर रामटेक या शहराचा संबंध तुम्हाला खूपदा आलाय. याच्यामध्ये काय सिंपल सांगायला गेलं तर मेघदूत हे काव्य आहे बरं, काव्य. ओके, त्यांनी हे रचलं. परत शाकुंतल नावाचं हे नाटक आहे ते त्यांनीच लिहिलं बट वेगळ्या ठिकाणी. परत हे हरिविजय जे नावाचं आहे ना श्री श्रीधर यांनी लिहिलेलं आहे. परत हे सुद्धा यांचंच कालिदास वगैरे. सो नोट डाऊन करून घ्या आणि महत्त्वाचं म्हणजे काय लिहून घेत जा वारंवार. परत इंडो ग्रीकांचा इतिहास प्रामुख्याने त्यांच्या डॅशवरून समजतो, तर तो जो आहे तो त्यांच्या नाण्यावरून समजला जातो. आणि राहिला प्रश्न या इंडो ग्रीकांची जे काही काळ म्हणा किंवा साम्राज्य म्हणा स्थापन वगैरे कोणी केलं, तर त्यांचं नाव जे होतं ते अपोलोडोटस, अपोलोडोटस. ओके, हे त्यांचं नाव होतं. आणि राहिला प्रश्न हे जे आहे ते इसवी सन पूर्व जवळपास दोन ते पहिल्या शतकामध्ये हे स्थापन करण्यात आलेलं एक महत्त्वाचं आहे. परत राहिला प्रश्न हर्यक घराण्यातील प्रसिद्ध राजा हा होता बिंबिसार. याच्यानंतर जो आहे तो अजातशत्रू. ओके, नोट डाऊन करून घ्या, अजातशत्रू नावाचा राजा होता. परत यांची जी काही राजधानी वगैरे होती ती होती राजगीर नावाचं शहर, हे सुद्धा निर्मिती वगैरे बिंबिसारनंच केलेलं आहे. परत नंदवंशाची स्थापना वगैरे कोणी केली तर महापद्मानंद यांनी केली. आणि सांगायला गेलं तर यांचं नाव दुसरं सुद्धा होतं उग्रसेन म्हणून, या नावाने सुद्धा ओळखतात. आणि यांची जी काही स्थापना वगैरे केली ती इसवी सन पूर्व तीनशे चौसष्ट. ओके, नोट डाऊन करून घ्या. परत शेवटचा प्रश्न त्यांच्याशी रिलेटेड आहे, नक्की कमेंट करून द्या. आणि ज्यांना कोणाला तांत्रिक, नॉन टेक्निकल सगळे प्रश्न वगैरे हवे असतील कॉन्टॅक्ट करा आणि लवकरात लवकर घ्या बरं. आता सध्याला थोडंफार ऑफ चालू आहे, परत त्यांच्या प्राइजेस वगैरे हे ते असो क्रॅक तर तुमची होईलच असं मटेरियल आहे, फक्त तुमची स्टडी बेटर पाहिजे.
आणि काही डाऊट असतील कळून द्या. बाकी भेटेन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद सगळ्यांना.